अभिनेता Prasad Oak यांनी मतदारांना आवाहन केलेलं आहे. मतदान करणं हा सगळ्यांचा हक्क आहे, त्यामुळं प्रत्येकानं मतदान करायला हवंय आणि प्रत्येकानं मतदानाचा हक्क बजवावा असं Prasad Oak यांनी म्हटलेलं आहे. सर्वांना त्यांनी मतदान करण्याचं आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी Prasad Oak. लोकशाहीने आपल्याला दिलेला एक मूलभूत हक्क म्हणजे मतदान. मतदान करायलाच हवं. मतदानाच्या दिवशी शासनाने जी सुट्टी दिलेली असते ती आपण वेळेत जाऊन योग्य पद्धतीने मतदान करावं म्हणून दिलेली असते. त्या सुट्टीचा सदुपयोग करा, मतदान करा, स्वतःही करा, आपल्या कुटुंबियांनाही सांगा. मतदान आपलं कर्तव्य आहे आणि आपण ते बजावलंच पाहिजे. धन्यवाद. नमस्कार, मी Prasad Oak. लोकशाहीने आपल्याला दिलेला एक मूलभूत हक्क म्हणजे मतदान. मतदान करायलाच हवं. मतदानाच्या दिवशी शासनाने जी सुट्टी दिलेली असते ती आपण वेळेत जाऊन योग्य पद्धतीने मतदान करावं म्हणून दिलेली असते. त्या सुट्टीचा सदुपयोग करा, मतदान करा, स्वतःही करा, आपल्या कुटुंबियांनाही सांगा. मतदान आपलं कर्तव्य आहे आणि आपण ते बजावलंच पाहिजे. धन्यवाद.